छत्रपती शिवाजी महाराज अभियानाअंतर्गत महसूल विभागाचा सेवा पंधरवाडा उपक्रम. छत्रपती शिवाजी महाराज स्वाभिमान अंतर्गत राष्ट्रनेता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची दोन ऑक्टोबर रोजी जयंती हा सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येणार असून या अभियानाची सुरुवात दिनांक सतरा सप्टेंबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून सुरू झाली. अभियानाची सुरुवात तहसील येथील सभागृहामध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये सेवा पंधरवाडा साजरा करण्याबाबतचे प्रास्ताविक तहसीलदार पवन पाटील यांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज तसेच महात्मा गांधी यांच्या प्रतिमेच्या पूजनानं करण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार पवन पाटील, नायब तहसीलदार भरत किटे, नायब तहसीलदार शुभम काळे, लाईव्ह तहसीलदार बद्रे मॅडम, भूमी अभिलेख विभागाचे गोसावी यांची प्रमुख उपस्थिती होती. या सेवा पंधरवाड्यातील दिनांक सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्ते विषयक मोहीम राबविण्यात येणार असून यामध्ये शिव पाणंद रस्त्यांचं सर्वेक्षण करणं, पालन रस्त्याची नोंद करणं, शेतावर जाण्यासाठी रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी संमतीपत्र घेणं, रस्ता अदालतीचे आयोजन करणं, शेत रस्त्याला सांकेतिक क्रमांक देणं, तर दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरकुले दिनांक तेवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर सर्वांसाठी घरी या उपक्रमाअंतर्गत नियमाप्रमाणे शासकीय जमीन कब्जे हक्कानं प्रदान करणं, रहिवासी प्रयोजनासाठी असलेली अतिक्रमण कायद्यातील तरतुदीनुसार नियमानुकूल करणं, योजनेचा लाभ दिलेल्या सर्व अतिक्रमणधारकांना जमिनीचे पट्टे वाटप करणं, तर तिसऱ्या टप्प्यात दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणं हा असून या उपक्रमाअंतर्गत जिवंत सात बारा टप्पा एक आणि दोन अंतर्गत प्रलंबित सर्व प्रकरणे निकाली काढून सात बारा अद्ययावतीकरण करणं, जनसंवाद आदिसेतू जनसंवाद अभियान राबवून छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत मंडळ स्तरावर विशेष शिबिरांचं आयोजन करणं, प्रलंबित अर्धन्यायिक प्रकरणे सामंजस्यानं सोडविण्याकरिता महसुली लोक अदालतींचं आयोजन करणं, धरती आबा योजनेअंतर्गत अंतर्भूत त्रेचाळीस गावांमध्ये आदी कर्मयोग अभियान राबवणं, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे पंचावन्न आदेश पाडतळणी विमुक्त जाती आणि भटक्या जमाती संवर्गातील लाभार्थ्यांना ओळखपत्र, प्रमाणपत्र आणि विविध योजनांचा लाभ मिळवून देणार असल्याबाबतचं मत उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांनी मांडले आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर सरोदे यांनी केलं. आभार प्रदर्शन नायब तहसीलदार शुभम काळे यांनी, तर यावेळी रिपाईचे युवा जिल्हा अध्यक्ष प्रशांत तायडे, महसूल विभागाचे कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी, पत्रकार बंधू आणि नागरिकांची उपस्थिती होती.
ग्रामसभा झाल्या आणि या ग्रामसभांमध्ये आज आपण आमचे तलाठी, मंडळ अधिकारी यांनी उपस्थित राहून प्रत्येक गावामध्ये असते शिव रस्ते, शेतीचे जेही रस्ते आहेत, जे नकाशावर असो किंवा नसो, या सर्वांची यादी तयार करून त्या यादीचं वाचन हे ग्रामसभेमध्ये केलेलं आहे, त्याच्यावर चर्चा केलेली आहे, जेणेकरून ग्रामसभेमध्ये त्यावर साधक बाधक चर्चा होऊन संबंधित रस्त्यांच्या बाबतीत ज्याही अडचणी असतील त्याबाबत ग्रामस्थांचं मत घेऊन आपल्याला या रस्त्यांना जसे नॅशनल हायवेला नंबर असतात, स्टेट हायवेला नंबर असतात, तसे आता ग्राम रस्त्यांना जे नकाशावर असो किंवा नसो यांना रस्ते द्याय रस्त्यातला नंबर द्यायची कार्यपद्धती शासनाने एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जो शासन निर्णय केलेला आहे त्यामध्ये.
प्रदान करणार आहोत. जे काही प्रस्ताव आपल्या ग्रामपंचायत आणि बीडीओ साहेबांमार्फत येतील ते आपण कब्जा हक्काने अतिक्रमण नियमानुकूल करून देणार आहोत. रहिवासी प्रयोजनासाठी असलेली अतिक्रमण अतिक्रमणे नियमातील तरतुदीनुसार आपण नियमानुकूल करणार आहोत. तिसरा टप्पा असणार आहे आपल्याला अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठीचा.